मुलांना शाळेला आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि घरी राहून त्यांना रोज काही ना काही चटपटीत खावंसं वाटतं आणि आपण रोज नवीन नवीन त्यांना कुठला पदार्थ करून द्यायचा याचा विचार करत असतो आणि म्हणूनच ही रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. आज आपण अगदी क्रिस्पी ड्राय manchurian कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय चविष्ट होतात, झटपटही होतात आणि खूप क्रिस्पी होतात. मुलांना तर इतके आवडतील ना. मुलं कोबी गाजर खात नाहीत, त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं कोबीचे manchurian करून द्या, मग बघा मुलं अगदी आवडीनं कोबी आणि घरीच आपण असे चटपटीत पदार्थ मुलांना खायला करून दिले ना तर बाहेरचं खाण्यासाठी मुलं हट्ट करणार नाही. आपलंही समाधान होईल की मुलांनी घरचं खाल्लेलं आहे. तर नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण आतून सॉफ्ट आणि बाहेरून अतिशय कुरकुरीत असे manchurian करणार आहोत. अतिशय भन्नाट रेसिपी आहे, तर संपूर्ण बघा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. manchurian करण्यासाठी कोबीचा वापर हा जास्त केला जातो, त्यामुळे मी मोठ्या आकाराचा कोबी घेतला, तो अर्धा घेतलेला आहे. अर्ध्यातला पण आपण अर्धा भाग कट केला, तो असा दाबायचा म्हणजे कोबी अगदी चांगला चिरता येतो आपल्याला आणि पातळ पातळ असा आपल्याला हा कोबी चिरून घ्यायचा आहे. manchurian करताना कोबी हा जास्त प्रमाणात वापरला जातो आणि कोबी का वापरला जातो तर कोबीचं जे manchurian आहे ना ते एकदम मस्त कुरकुरीत होतं. याच्याऐवजी कांदा जर वापरला ना तर कांदा पाणी सोडतो स्वतःचं, त्याच्यामुळे manchurian नरम पडू शकतं आणि कोबी जास्त पाणी सोडत नाही, त्यामुळे कोबीची भजी किंवा manchurian हे ना अगदी ड्राय होतं आणि कुरकुरीत होतं. कोबी पाणी सोडत नाही म्हणून आहे ना ते manchurian नरम पडत नाही, अगदी मस्त क्रिस्पी राहतं शेवटपर्यंत. कोबी आता आपण पातळ पातळ असा कट करून घेतलेला आहे. मी हा कोबी आहे ना कटरमध्ये सुद्धा कट करून घेणार आहे, अजून बारीक करून घेणार आहे. कोबी कट करून झाल्यानंतर मी गाजर घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचं गाजर घेतलं, पुढचा आणि मागचा भाग कापून टाकलेला आहे आणि मधलं गाजर आपण घेतलेलं आहे. याचे सालही मी काढलेले आहे. आता गाजरचे आपण बारीक बारीक तुकडे करूया. नंतर याला सुद्धा मी कटरमध्ये बारीक करून घेणार आहे. गाजराची चव आहे ना गोडसर असते, त्याच्यामुळे manchurian अगदी चविष्ट होतं. त्यामुळे आपण थोडंसं गाजर याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला फक्त कोबी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, फक्त कोबीचे सुद्धा manchurian छान होतात, पण त्याच्यामध्ये थोडंसं गाजर टाकायचं, कांदाही टाकायचा, त्यामुळे अशी गोडसर चव लागते आणि खायला खूप चविष्ट लागतात ते manchurian. गाजर कट करून झाल्यानंतर आता आपण कांदा घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे मी, तोही आपण उभा कट करून घेऊया. कोबी, गाजर आणि कांदा आपण चाकूने कट केलेला आहे, पण मी असंच मोठ्या मोठ्या साईजचं ठेवणार नाहीये, नाहीतर manchurian असे लांब लांब आकाराचे होतील. आपण अजून बारीक करणार आहोत या भाज्या. यासाठी मी व्हेजिटेबल चॉपर वापरणार आहे, त्याच्यामध्ये आपण या भाज्या बारीक करून घेणार आहे. सर्वात आधी मी कोबी बारीक करून घेतलेला आहे, तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
व्हेजिटेबल चॉपर हे छोट्या साईजचं असतं. सगळा कोबी एकदम त्याच्यामध्ये बारीक करता नाही आला म्हणून मी 3 वेळा थोडा थोडा कोबी टाकला त्याच्यामध्ये आणि तो बारीक करून घेतलेला आहे. आणि बघा व्हेजिटेबल चॉपरमध्ये किती छान बारीक असा हा कोबी झालेला आहे. आपण चाकूने लांब लांब आकाराचा कापला होता पण व्हेजिटेबल चॉपरमध्ये अगदी बारीक झालेला आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि कोबी चांगला मिक्स करणार आहे मिठामध्ये आणि याला झाकून ठेवणार आहे 10 ते 15 मिनिटे, म्हणजे कोबीला पाणी सुटेल आणि ते पाणी आपण काढून टाकायचं आहे. 15 मिनिटे झालेली आहे. मी कोबी झाकून ठेवला होता. आता आपण त्यातलं पाणी पिळून काढूया. मीठ टाकल्यामुळे बघा कोबीला पाणी सुटलेलं आहे, ते आता आपण काढून टाकूया. manchurian अगदी कुरकुरीत व्हायला हवं म्हणून आपण हे करायचं आहे. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. कोबीतलं पाणी काढून टाकलं ना तरच manchurian हे कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता पाणी बघा किती निघालेलं आहे. कोबीचं पाणी बाजूला काढून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती निघालेलं आहे. आता आपण एक बाउल घेऊया, त्यामध्ये आपण आता हा कोबी टाकून घेऊया आणि या कोबीमध्येच आपण गाजर आणि कांदा सुद्धा मिक्स करणार आहोत. गाजर आणि कांदा सुद्धा मी चॉपरमध्ये कट केलेला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करणार आहे. गाजर आणि कांदा दोन्हीही मी चॉपरमध्ये बारीक केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं बारीक झालेलं आहे हे. कोबीमध्ये आपण गाजर आणि कांदा ॲड केलेला आहे. आता बाकीचे मसालेही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या याच्यामध्ये टाकणार आहे. यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर सुद्धा टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. कलरसाठी थोडीशी हळद याच्यामध्ये टाकूया. जिरे पावडर सुद्धा अर्धा चमचा मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आपल्याला अजिबातच. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. तुम्हाला कॉर्नफ्लॉवर टाकायचं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, पण मी इथे बेसन पीठ वापरणार आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, ते चांगलं मिक्स करूया आणि नंतर याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. आपण कोबीला आधी सुद्धा मीठ लावलेलं आहे, ते लक्षात ठेवून आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मी बेसन पीठ याच्यामध्ये टाकते. बेसन पीठ सुद्धा आपण थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाहीये. आधी मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे, ते चांगलं मिक्स करूया. लागलं तर आपण बाकीचं बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ अजून लागतं आहे म्हणून मी अजून टाकणार आहे याच्यामध्ये.
एक वाटी बेसन पीठ याच्यामध्ये बसतं आहे. पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला अजिबात. कोबीला, कांद्याला, गाजरला जेवढं पाणी सुटलं आहे ना तेवढ्यातच आपण बेसन पीठ टाकून छान कालवून घेतलेलं आहे. आता आपण याचं manchurian करायला घेऊया. पीठ कालवून झाल्यानंतर आपण हातामध्ये घ्यायचं आणि बघायचं याचा गोल आकार तयार होतोय का. पिठाचा गोळा तयार व्हायला हवा, कारण manchurian हे गोल आकाराचं असतं. पीठ जर पातळ झालं तर असा गोल आकार येणार नाही. त्यामुळे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे की अगदी सहजपणे आपल्याला याचा गोल आकार करता येईल. तुम्ही बघू शकता अगदी छान गोळा झालेला आहे या पिठाचा. आता हे manchurian आपण तळायला टाकूया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम करून झाल्यानंतर गॅस मीडियम केला आणि त्यानंतर आपण मंचुरियनचे बॉल त्याच्यामध्ये सोडले. चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे बॉल्स. हे manchurian तळताना आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर ना बाहेरूनच हे जळून जाईल आणि आतमध्ये कच्चंच राहील आणि काय होतं क्रिस्पी पण होत नाही. त्याच्यामुळे आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. कधी कमी करायची कधी मीडियम करायची, पण हाय गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला manchurian तळायचे नाहीयेत. manchurian तेलात सोडल्यानंतर 2 ते 3 सेकंदानंतर आपल्याला हलवायचे आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात ते मोकळे मोकळे झालेले नाहीयेत, अगदी छान गोल झालेले आहेत आणि दिसतानाच दिसतायत ना की किती क्रिस्पी झालेले आहेत. manchurian तळताना अजिबात घाई करायची नाही, अगदी सावकाश तळायचे, मगच ते क्रिस्पी होतात. आणि तुम्ही बघू शकता manchurian तळून झालेले आहेत आणि दिसतानाच दिसतायत ना की हे किती क्रिस्पी झालेले आहेत आणि खायला सुद्धा इतके चविष्ट होतात ना. तुम्ही या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला खूप आवडतील, कारण होतातच हे मस्त भन्नाट चवीचे. लहान मुलांना तर इतके आवडतील ना की ते बाहेरचे manchurian खाणारच नाही. म्हणजे गाड्यावर हॉटेलमध्ये मिळतात ना ते manchurian न खाता ते घरीच बनव असं तुमच्याकडे हट्ट करतील, इतके छान होतात हे manchurian. सगळे manchurian तळून झालेले आहेत आणि सगळे कुरकुरीत दिसत आहेत बघा तुम्ही. आता अशाच पद्धतीनं बाकीचेही manchurian मी तळून घेणार आहे. तर कशी वाटली मंडळी ही रेसिपी, तुम्हाला आवडली आहे ना? आवडलीच असणार. मुलांना रोज रोज नाश्त्याला काय द्यायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्ही या पद्धतीनं manchurian नक्की करून द्या. आज आपण ड्राय manchurian केलेले आहेत. तुम्हाला जर manchurian ग्रेव्ही करायची असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. मंचुरियनची ग्रेव्ही कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल, तोही व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आता आपले हे कुरकुरीत manchurian तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा मंचुरियनची अगदी भन्नाट रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका.
आणि तुम्ही
बघू शकता manchurian दिसतानाच इतके भन्नाट दिसत आहेत, खायला किती भारी लागत असतील. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. मी तुम्हाला आतूनही दाखवते manchurian आतून किती सॉफ्ट झालेले आहेत आणि बाहेरून कुरकुरीत झालेले आहेत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येणार आहे. धन्यवाद.